एक महिना दीड महिन्याखाली तुम्ही ही गटार बघा, इथं बघा, हं? इकडल्या साईडने बघा, पाणी खळखळ जात नाही.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून पाठवून देतो, पाठवून देतो, पाठवून देतो.
त्याने ह्यांना फोन लावला, त्याचा विषय नाही.
चला चला.
चार वर्ष जरी नाही नसलं
तू जेव्हा सांगितले तेव्हा आम्ही केलेलंच आहे ना, का केलं नाही का?
केलेलं आहे, पण मी काय सांगायले, तुम्ही इथपर्यंत आलात का?
हां
तुम्हाला फोन केला माणसं आली आता त्यांना.
हां.
आम्ही काय तुम्हाला सोडून दुसरीकडे जाणार नाही, ते ताईला बी माहिती आहे.
कोण कोण काम करतंय का नाही?
बरं, आमच्या.
कोणी काही नाही, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
नमस्ते, मी सौ शीतल विनोद मालू, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक सोळा व महिला मोर्चा शहर जिल्हा अध्यक्षा. त्या व्हिडिओ संदर्भात एवढंच सांगेन, ते जे व्हिडिओमध्ये बोलत असलेली महिला आहे ती माझी मैत्रीण आहे. गेल्या नऊ वर्षापासून ती मी तिच्या संपर्कात आहे आणि माझा तिच्याशी खूप चांगला परिचय आहे. मागील चार वर्ष झालं प्रशासक असल्यामुळं प्रत्येक माझ्याच वार्डात नाही ते ही समस्या प्रत्येक वार्डामध्ये आहे. लातूरमध्ये कुठल्याही प्रभागात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला असे भेटणारे सगळे नागरिक मिळणारच आहेत आणि ते माझ्या परिवारातले आहेत आणि ते मी ऐकून घेणारच आहे. माझ्या वार्डातलं तर मी ऐकून घेणार आहे, पण माझ्या जे आमचे जे पूर्ण प्रभागात आहेत नगरसेवक सगळे निवडून आलेले, त्याही प्रभागामध्ये हा हे समस्या आहेत. कारण इथले प्रशासक लागू असताना इथल्या स्थानिकच्या आमदारांनी कसल्याही प्रकारचे काम या ठिकाणी लातूर शहरात केलेले नाहीत, त्याची ही पावती आहे नागरिकांची की नागरिक आज हा नागरिकांचा जो रोष आहे ते इथले स्थानिकचे आमदार काय करत होते, म्हणजे उदाहरणार्थ रोड आल्या, नाली आली, गटारी आल्या, ह्या सगळ्या वस जे का काम करायचं होतं हे त्यांनी वेळेवर तिथं न केल्यामुळं त्यांचा निधी गेला कुण्या प्रभागामध्ये आणि हे त्यांच्या काँग्रेसच्या सुद्धा प्रभागामध्ये हेच तुम्हाला पाहायला मिळणारे चित्र. हे आमच्या कुठल्या तर जवळच्याच आमच्या इच्छुकांनी आमच्यासाठी जाणून बुजून केलेला व्हिडिओ आहे हा की दाखवण्यात आलेला आहे. असं हे नागरिकांचा रोष आणि नागरिकांचा हे नाही आहे त्याच्यामध्ये. व्हिडिओ सगळ्यांनी नीट बघावा तो व्हिडिओ की त्याच्यामध्ये ती महिला काय म्हणत आहे काय नाही ती. आणि जाणून बुजून जर एक एका एकाच महिलाचं नाव घेऊन तुम्ही जर असे व्हिडिओ बनवून टाकत असाल सोशल मीडियावर या ह्याच्यावर, आणि त्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं असाल की ताई फोनवर बोलल्यानंतर कामं करतात आणि मी तिला तेच सांगितलं की चार वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळं आणि मग हे प्रश्न ज्यावेळेस जनता विचारते त्यावेळेस आणि त्याचीच पोचपावती आज नागरिक देत आहेत. तर आम्ही आमचे ते नागरिक नाही, आमचा परिवार आहे तो. आणि हे आता पुढेही जरी भेटलं तर मी स्वतःच्या फेसबुकवर सुद्धा हे क्लिप टाकणार आहेत सगळ्या नागरिकांच्या, कारण ह्याच्यामध्ये आमचा कसल्याही प्रकारचा दोष नाही आहे. कारण चार वर्ष प्रशासक होतं त्यावेळेस इथले स्थानिकचे आमदार होते कुठं, हा माझा सर्वात पहिला मोठा मुद्दा आणि प्रश्न आहे.